ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड तालुक्यात मराठा समाजाचे जोरदार आंदोलन. संभाजी चौक व पाटणे फाटा येथे शेकडो कार्यकर्त्यांचा जमाव, सरकारविरोधात घोषणाबाजी. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या हक्कासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला आता निर्णायक वळण लागलं असून याच पार्श्वभूमीवर आज चंदगड तालुक्यातील संभाजी चौक आणि पाटणे फाटा येथे मराठा समाजाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी एकत्रित येत जोरदार घोषणा दिल्या. मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानावर छेडलेल्या महाआंदोलनाला ठाम पाठिंबा जाहीर करत चंदगड तालुक्यातही संतप्त आंदोलन उभारण्यात आलं.
यावेळी कार्यकर्त्यांनी हे आंदोलन आमच्या अस्तित्वाचे आहे, आता हा लढा शेवटपर्यंत जाईल अशा आक्रमक घोषणांनी परिसर दणाणून सोडला. पाटणे फाटा येथे धरणे आंदोलन छेडून सरकारला थेट इशारा देण्यात आला आहे की मराठा समाजाचा विश्वासघात केल्यास रणशिंग फुंकलं जाईल. महाराष्ट्रभर आवाज उठवल्यावर तो दाबणं कोणाच्याही ताकदीत राहणार नाही. संभाजी चौकातील आंदोलनात सुरेश सातवणेकर, शांताराम गरबे, लक्ष्मण गावडे, राजाराम सुकये तर पाटणे फाटा येथे प्राध्यापक दीपक पाटील, नितीन पाटील, विष्णू गावडे, प्रभाकर खांडेकर, विलास पाटील, प्रताप पाटील, शंकर मनवाडकर, पांडुरंग जाधव, शांताबाई जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते ज्वालामुखीसारख्या संतापाने सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी उमटलेल्या घोषणांनी वातावरण तापून गेलं. कार्यकर्त्यांनी स्पष्ट केलं की आता वेळ फार थोडी आहे. सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर महाराष्ट्रभर रणशिंग फुंकलं जाईल आणि हा लढा सरकारला हादरवून सोडेल. या आंदोलनामुळे चंदगड तालुक्यातील मराठा समाजातील असंतोष उघडपणे दिसून आला असून येत्या काळात संघर्ष आणखी तीव्र होणार अशी चिन्हे स्पष्टपणे दिसत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
75 वर्ष झाली, मग आता कोण मागासलेला हे ठरवायला नको काय? मागासलेले ते मागासले आणि जे बुडालेले ते बुडालेलेच आहेत का? म्हणजे एवढ्या साध्या गोष्टी सुद्धा कळत नाही. आणि मित्रांनो, हे राजकारण असं चालतंय, सगळं भावनिक देवाच्या नावावर आणि भावनिकेच्या नावावर सगळं चाललेलं आहे. मुख्यमंत्री साहेब परवा दिवशी काय म्हणाले, हिंदूंचा सगळ्यात मोठा सण म्हटले का नाही सर? हिंदूंचा सगळ्यात मोठा पण ह्या हिंदू शब्दावर त्यांचा जोर होता. म्हणजे आम्ही मराठा म्हणजे हिंदू नव्हे काय? आम्हाला आमचा सण तरी मोठा गणपतीचा सण, आणि म्हणून आज आमचे बांधव आपल्या ट्रकमधनं गणपतीचा मूर्ती सुद्धा घेऊन गेले आणि त्या ठिकाणी जोरात तो हे चाललेला आहे. आणि त्यामुळे आणखीन एक उदाहरण देतो तुम्हाला. आमच्या शिक्षकाची एक मुलगी, एक मार्क तिला कमी पडला आणि तिच्यापेक्षा 40 मार्क कमी असणाऱ्या मुलीला MBBS ला मिळालं. आणि ती मुलगी काय म्हणाली, बाबा मी तुझ्या पोटात कशाला जन्माला आलो, मी एखाद्या मागासवर्गाच्या हे झाला असतो तर आज मी डॉक्टर झालो असतो. किती वाईट शब्द आहेत बघा. म्हणजे एवढं आरक्षणामुळे एवढा तोटा झालेला आहे आमच्या मुलांचा, तुमचा, आमचा. आम्ही तर गेलोच त्या आरक्षणात, आता वय झालं आमचं, पण आमच्या लेकराबाळांना, जरांगे साहेबांच्या भाषेत सांगतो, त्या लेकराबाळांना जर मिळायचं असेल तर त्यांच्यासाठी एक व्हायला पाहिजे. आणि पुढारी मंडळांना सांगतो, दीपक पाटील सर किंवा विलास पाटील सर, खांडेकर साहेब, हे नुसतं भाषण करून होणार नाही. आपल्याला एक कमिटी करावी लागेल तालुक्याची आणि काही करून कुणबी अशी नोंदणी करून घेण्यासाठी दबाव आणावा लागेल.
असणारा माणूस जिंदाल याचा प्रोजेक्ट आपण घालवलेला आहे आणि कुठलीही मानवहानी न होता. त्यामुळं आज हे जे आंदोलन आहे, आज ही लढाई आहे, आपण 100% जिंकू शकतो एवढा आपल्यात विश्वास होऊन आपण जर काम केलं तर यश कधी थांबत नाही. माझ्या जीवनात आम्ही अशक्य या गोष्टी कधी गृहीतच धरत नाही. जगात अशक्य असं काय नव्हतं नसतंय. तुकाराम महाराजांनी त्यावेळेला लढाई केली आमच्या समाजासाठी, सांगतो तुम्हाला. तुकाराम महाराजांनी त्यावेळेला लढाई केली आणि त्या लोकांनी वैकुंठाला गेला म्हणून सांगितलं. अशा ठिकाणी तुकाराम महाराजांनी लढाई केलेली आहे. सावित्रीबाईंच्या अंगावर शेण मारलं, शिक्षण आमच्या महिलांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केला आणि शेण मारलं, तरी सुद्धा आपला समाज त्या एका एका व्यक्तीने लढाई केली, लक्षात घ्यायला आपण विसरायचं नाही. त्यामुळं आज हा प्रश्न जरी जटिल असला, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी आहे. आत्ताच आमचे जे लोकप्रतिनिधी बसलेत, मला एक उदाहरण द्यायचं आहे दिल्लीचं. दिल्लीमध्ये बदली करायसाठी केंद्रात कायदा केला, लक्षात घ्या.